नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज पण छान असा ना एक नवीन पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे, जो मी याआधी ना व्हिडिओ टाकला होता आणि खूप साड्या ना ट्रे अगदी सेल झाला यातल्या. आता चारच पीस माझ्याकडे शिल्लक राहिले आहेत, म्हणून मी ते आज सेलला ऑफरला काढले आहेत. कारण ट्रेंडिंग पॅटर्न आहे हा, अगदी इतका चालला ना हा पॅटर्न, खूप चालला. आणि हा पॅटर्न आहे ना कॉटनमध्ये आहे, इतका छान आहे ना, बांधणीमध्ये हा पॅटर्न आहे. असा आहे पूर्ण पॅटर्न. हा मोरपंखी कलर किंवा पेट्रोल ब्ल्यू कलर असाही म्हणता येईल. पूर्ण साडी अशीच आहे. साडी उंचीला भरपूर आहे ही आणि साईडला अशा लेस आहेत साडीला, पूर्ण अगदी लेस आहेत लावलेल्या. इतका छान पॅटर्न आहे ना, हलका आहे एकदम. अगदी ऑफिससाठी किंवा शाळेतल्या टीचरसाठी वगैरे अतिशय छान असा पॅटर्न आहे हा. हा पदर आहे आणि आतमध्ये ब्लाऊज पीस मात्र आहे याला. ब्लाऊज पीस बघूया. हा बघा, हा असा ब्लाऊज पीस आहे डिझाईन मध्ये, पूर्ण बारीक डिझाईन आहे त्याचीच. हा बांधणीमध्ये पॅटर्न आहे. खूप इतका छान पॅटर्न आहे ना आजचा. आणि इतके सेल केले ना मी यातले पॅटर्न, फक्त हे चार पीस मागे राहिले. ते आता ठेव म्हटलं की आज आपण सेल लावूया, ऑफरला काढून टाकूया. ज्याला कोणाला हवे ते पटकन मला मेसेज कर. किती सुंदर आहे बघा, पूर्ण पॅटर्न अगदी छान आहे आणि छान हलका पॅटर्न आहे. अजिबात साडी नाही पसरणार नाहीये, अगदी पटकन यूज करता येईल ना असा हा पॅटर्न आहे. आता याच्यातले जे काही चार कलर राहिलेत ना ते दाखवते. पदराला वगैरे पूर्ण अगदी साईडला अशी लेस आहे लावलेली. आणि हा बांधणीचा पॅटर्न आहे ना अगदी छान दिसतो. अगदी साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर वाटतो हा पॅटर्न. पूर्ण साडी अशीच आहे भरलेली अगदी. लांबीला पण साडी भरपूर आहे आणि उंचीला पण भरपूर आहे. आणि सगळे कलर ना फ्रेश आहेत. हा हा एक कलर बघा, सुंदर आहेत. आणि आजचा सेल प्राइस आहे, कारण हेच पॅटर्न मी खूप सेल केले अगदी खूप, पण हे चारच पीस आता माझ्याकडे मागे शिल्लक राहिलेत. तर म्हटलं आज आपण ऑफरला काढूया. ज्याला कोणाला हवे त्यांनी पटकन मला मॅ व्हॉट्सअपला मेसेज करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला मेसेज करा आणि जी साडी हवी आहे त्याचा फोटो टाका. हा बघा पॅटर्न कसा आहे, पूर्ण पॅटर्न एका डिझाईन भरलेला आहे. हा ब्लाऊज पीस आहे.
आणि साडीची प्राइस खूप कमी आहे आज, सातशे नव्याण्णवला सिंगल पीस आहे आणि दोन पीस घेतले तर पंधराशेला दोन पीस, शिवाय पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग. सगळे कलर फ्रेश आहेत आणि ट्रेंडिंग पॅटर्न आहेत हे. ऑफिससाठी, टीचर्ससाठी किंवा अगदी आपण सुद्धा रेग्युलर यूजसाठी वगैरे जे घालतो ना प्रोग्रामसाठी हलके, तशासाठी पण छान पॅटर्न आहे हा. छान उठून दिसणारा पॅटर्न आहे हा. हा पिस्ता कलर आहे. प्रत्येक पॅटर्नला डिझाईन तशीच आहे हा. पूर्ण साडी अगदी त्या डिझाईननी बांधणीच्या पॅटर्नने भरलेली आहे. शिवाय लेस आहे, अगदी पूर्ण साडीला लेस आहे. आतमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि कापडाचं म्हणाल तर खरोखर उत्तम आहे या साडीचा मटेरियल. इतका छान पॅटर्न आहे हा ना, खरंच छान आहे. हे तिन्ही कलर बघा किती फ्रेश आहेत. आणि हा एक चौथा कलर जो सगळ्यांनाच आवडतो, रोज पिंक कलर आहे हा. सगळ्यांनाच अगदी रोज पिंक कलर आवडतो खूप. इतके छान पॅटर्न आहेत ना हे, किती छान आहे बघा. ह्याचा ब्लाऊज पीस बघा कसा आहे, डार्क पिंक कलर आहे हा. इतका सुंदर वाटेल ना, म्हणजे सगळेच कलर फ्रेश आहेत आणि सगळेच छान आहेत कलर. बांधणीचा पॅटर्नच असा आहे की कोणताही कलर घातल्यानंतर तो छानच दिसतो. आणि साडीची प्राइस सुद्धा अगदी सेलमध्ये आहे, सातशे नव्याण्णवला सिंगल पीस आहे. दोन पीस घेतले तर पंधराशेला दोन, शिवाय पूर्ण महाराष्ट्रभर फ्री शिपिंग. अगदी सिंगल पीस घेतला तरीही फ्री शिपिंग देणार आहे पूर्ण महाराष्ट्रभर, दोन घेतला तरीही सी-, फ्री शिपिंग मिळणार आहे तुम्हाला. पण हा पॅटर्न खरोखर चांगला आहे, खूप छान पॅटर्न आहे. साडी पूर्ण अगदी अशीच डिझाईननी भरलेली आहे. हे बघा लेस कशी आहे पदराला, ही लेस आहे पूर्ण साडीला अशी लेस आहे. आणि साडीचा हा ना ब्लाऊज पीस आहे, बारीक फुलांची अशी डिझाईन असते ना तशी आहे. किती छान वाटेल बघा पॅटर्न, सुंदर आहे हा पॅटर्न. इतका चालला म्हणून सांगते ना, हा पॅटर्न खूप चालला अगदी. बांधणीचा पॅटर्न ना खूप चालतो अगदी, कारण तो पॅटर्नच असा आहे की छान दिसतो एकदम. आणि कापडाची क्वालिटी उत्तम आहे, मटेरियल एकदम सॉफ्ट आहे याचं, असं टोचणारं वगैरे अजिबात नाहीये, पसरणारं तर बिलकुल नाहीये. एकदम हलकी साडी आहे आणि अगदी प्रॉपर टापटीप बसणारी आहे. छान आहे हा पॅटर्न बांधणीचा, अतिशय छान असा आजचा पॅटर्न आहे हा.